नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 21 जुलै 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत आणि त्यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये अजूनही ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर कृपया आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. या सर्व्हिसेसमध्ये आपले free courses, premium group, paid courses अशा तीनही लेवल आता ॲपवर उपलब्ध आहेत. त्याचसोबत आता जे दररोज आपलं लाईव्ह सेशन असतं त्या लाईव्ह सेशनचे अलर्ट देखील ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत दिले जातात. तुम्ही त्या नोटिफिकेशनवर फक्त क्लिक केलं तरी यूट्यूबवर डायरेक्ट लाईव्ह सेशन ओपन होतं. तर ह्या पद्धतीनं आपण सर्व फॅसिलिटीज ॲपच्या माध्यमातून आता द्यायला सुरुवात केलेली आहे. आता हे जर ॲप तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच कमेंटमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्याच्यामध्ये सुद्धा ह्या ॲपच्या लिंक उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह सेशन विषयी माहिती घेऊया. उद्या म्हणजे सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजीचं लाईव्ह मार्केट सेशन जे असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे. आणि आपल्याला आता माहिती झालंच असेल की सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि सोमवारचं सेशन जरा विशेष महत्त्वाचं असतं. याचं कारण सोमवारीच आपण संपूर्ण आठवड्यासाठीचं Astro मार्केट अपडेट देतो आणि हे फक्त लाईव्ह सेशनमध्ये दिलं जातं, आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये हे देत नाही. ज्यामध्ये आपण दररोज रिव्हर्सलच्या ज्या वेळा असतात Intraday च्या, त्या वेळांचं प्रेडिक्शन देत असतो. त्याबरोबरच आपल्याला निफ्टीसाठीच्या सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल देत असतो. त्याचसोबत जर त्या आठवड्यात एखादा मेजर रिव्हर्सलची तारीख असेल तर ती आपण सांगत असतो. मागच्या आठवड्यात तुम्हाला आठवत असेल की आपण 15 तारीख दिली होती +/- 1 डे, आणि तुमच्या लक्षात येईल की 10 तारखेला जे सेलिंग स्टार्ट झालं होतं ते 14 तारखेला थोडंसं युटर्न आला, 15 तारखेला तेजी झाली, 16 तारखेला आणखीन तेजी झाली आणि ह्या 3 दिवसामध्ये आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला आणि ते आपण सोमवारीच मागच्या प्रेडिक्ट केलेलं होतं. अशा प्रकारे जी प्रेडिक्शन्स असतात ती आपण सोमवारच्या सेशनमध्ये देत असतो. तर त्यामुळे सोमवारचं सेशन अजिबात चुकवू नका. त्यानंतर मंगळवारचं जे सेशन असणार आहे 22 जुलै 2025 रोजीचं, हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असेल. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि ही जी सेशन्स आहेत ही यांचं टायमिंग जे आहे हे सकाळी 9 ते 10:30 असं आहे. तर ही सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. आता आपण आणखीन पुढे जाऊया आणि पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया. आत्ताच आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित आत्मा कोर्स लॉन्च केला आणि त्याची पहिली बॅच आता सुरू झालेली आहे. त्याचसोबत जर तुम्हाला जुलै 2025 बॅचसाठी इतर कोर्सेसलाही जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्याचे प्रवेश आता सध्या चालू आहेत. ह्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे आणि मनी मशीन आणि ऑप्शन Trading ला एकत्र करून कॉम्बो कोर्स आहे. तर ह्या कोर्सेससाठी प्रवेश चालू आहेत. तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही आपल्या ॲपमध्ये जाऊन तो प्रवेश घेऊ शकता. तुम्हाला ह्या कोर्सेसविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि तो मेसेज 9405927989 या नंबरवर पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची डिटेल माहिती पाठवली जाईल. हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. हे विश्लेषण करण्यापूर्वी मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की आपण शुक्रवारी जो व्हिडिओ केलेला होता ज्यामध्ये संपूर्ण आठवड्यासाठीचं निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर कृपया तो व्हिडिओ आधी बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सोमवार सकट पुढील आठवड्यामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. आता आपण फक्त सोमवारच्या विश्लेषणावर फोकस करूया. सध्या मी तुम्हाला इथे काय केलंय, हा निफ्टीचा चार्ट दाखवतोय. निफ्टीमध्ये काय झालं होतं, जसं सांगितलं होतं त्या पद्धतीनं थोडंसं बाउन्स येताना आपल्याला दिसतोय. हा बाउन्स कुठपर्यंत येऊ शकतो, तर आपण ज्या लेवल काढल्या त्यामध्ये सगळ्यात वरची लेवल आहे 25,065, त्याच्या खालची लेवल आहे 25,030 आणि त्याच्या खालची लेवल आहे 24,985. सध्या आपल्याला काय दिसतंय, 24,985चा रेझिस्टन्स घेताना आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळतोय. ओके, तर कदाचित काय होऊ शकतं, इथपर्यंत जाऊन हा रेझिस्टन्स घेऊनच कदाचित निफ्टी आणखीन खाली जाऊ शकतं. ही एक शक्यता आहे. बघा, मी तुम्हाला आता जे सांगतोय याच्यावर लक्ष ठेवा आणि सोमवारी काय होतं ते आपण बघू शकतो. कदाचित काय होईल, थोडंसं आणखीन वर जाईल सोमवारी ओपन झाल्यानंतर आणि मग खाली येईल. ओके, म्हणजे काय होईल, समजा इथे ओपन झालं, बरोबर, तर इथून थोडंसं वर जाईल आधी, ट्रॅप करण्यासाठी आणि मग खाली येईल, असं होण्याची पण शक्यता आहे. म्हणजे पहिली शक्यता आपली आहे इथनंच खाली येईल, फ्लॅट ओपन होईल किंवा गॅप डाऊन ओपन होईल आणि डायरेक्ट खाली जायला लागेल, असं होईल. किंवा दुसरी शक्यता आहे इथे ओपन होऊन थोडंसं वर जाऊन मग खाली येईल. तिसरी शक्यता अशी आहे की आणखीन वर जाईल, ह्या लेवलला टच करेल आणि मग खाली येईल, बरोबर. 25,030ची लेवल आहे, ह्याला टच करेल आणि मग खाली येईल, अशी शक्यता आहे. त्याच्यानंतर आणखीन एक शक्यता आहे की ह्या लेवलच्या सुद्धा वर जाईल आणि मग खाली येईल, बरोबर. तर ह्या एरियामधनं कुठनं तरी आपल्याला खाली येऊ शकतं किंवा ह्याच्या सुद्धा थोडंसं वर जाऊन खाली येऊ शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो झोन आहे ह्या झोनमध्ये जाऊन आपल्याला रिव्हर्स होण्याची शक्यता दिसते. तर त्यामुळे जर सोमवारी सकाळी थोडंसं वर जाताना दिसलं तरी त्याच्यामध्ये माझ्या विश्लेषणानुसार मला असं वाटतंय की तो ट्रॅप असू शकतो. वर जाताना तेजी होण्याची शक्यता कमी आहे, थोडंसं वर जाऊ शकेल पण त्यानंतर आपल्याला खाली येण्याची शक्यता आहे. आता खाली कुठपर्यंत येऊ शकतं ते आपण ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याचबरोबर सोमवारी सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला खाली कुठपर्यंत येऊ शकतं हे बघायचं असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगितलेलं आहे, ज्यामध्ये आपण वीकली अनालिसिस केलंय. त्याचसोबत सोमवारी जे सकाळी आपण विश्लेषण करणार आहोत त्यामध्ये सुद्धा खालची टार्गेट्स दिली जातील. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय? बँक निफ्टीमध्ये आपल्याला गॅप डाऊन ओपन झालेलं दिसतंय, खाली येताना दिसतंय. इथे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की बँक निफ्टीमध्ये सुद्धा 56,400च्या आसपास आणि 56,500च्या आसपास रेझिस्टन्स आहे. तर इथे काय होऊ शकतं, जर समजा वर जाणार असेल तर थोडंसं वर जाऊन खाली येऊ शकतं, बरोबर. आता जसं निफ्टीमध्ये सांगितलं तितक्याच डिटेलमध्ये मी काही इथे सांगत नाही तुम्हाला, पण जर बँक निफ्टीमध्ये सुद्धा जर गॅपअप ओपन झालं आणि वर जायचा प्रयत्न झाला तर काय होऊ शकतं, तिथून खाली येण्याची शक्यता आहे. 56,500च्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स फेस केला जाण्याची शक्यता आहे किंवा आहे इथून सुद्धा आपल्याला काय होऊ शकतं, बँक निफ्टीमध्ये सेलिंग येऊ शकतं. तर त्यामुळे दोन्ही शक्यता आहेत, एक वर जाऊन खाली येईल किंवा आहे इथूनच खाली येईल, गॅप डाऊन ओपन होईल आणि खाली येईल, बरोबर. अशाच शक्यता आपल्याला दिसत आहेत. खाली कुठपर्यंत येऊ शकतं हे आपण ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा सोमवारी सकाळी लाईव्ह सेशनमध्ये आपण त्या लेवल्स पुन्हा एकदा सांगणारच आहोत. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्समध्ये अनालिसिस करूया. मी निफ्टीमध्ये जसं डिटेलमध्ये सांगितलंय तसं सेन्सेक्समध्ये सुद्धा तीन लेवल दिल्यात. वरची लेवल बघू शकता 82,100ची आहे, त्यानंतर त्याच्या खालची लेवल जी आहे ही 81,980ची आहे आणि त्याच्या खालची जी लेवल आहे ती 81,840ची आहे. सध्या आपल्याला 81,840चा रेझिस्टन्स घेऊन, म्हणजे किंमत खालनं वर येत असताना याचा रेझिस्टन्स घेऊन खाली येते असं दिसतंय.
कदाचित काय होईल, कदाचित फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन होऊन हे कंटिन्यू सुद्धा करू शकते आणि खाली जाऊ शकते. कदाचित काय होईल, नवीन दिवस आहे, कदाचित फ्लॅट ओपन होईल, कदाचित गॅप अप ओपन होईल आणि आणखीन थोडं वर जाऊन येऊ शकतं. जसं मी निफ्टीमध्ये सांगितलं तशा सर्व शक्यता आपल्याला इथे लक्षात घेऊन मग आपल्याला विचार करायचा आहे. त्यामुळे जर सकाळच्या सत्रामध्ये वर जात असेल तर त्याचा अर्थ आपल्याला लगेच आता तेजी येईल असा न घेता आणखीन एकदा खाली येऊ शकतं असा घेऊ शकतो. आणि सकाळच्या मध्ये आपण काय करू शकतो, अगदी स्कॅल्पिंगसाठी एखादा खरोखरच जर वर जायला लागलं आणि एक चांगला आपल्याला पॉवरफुल मोमेंटम दिसलं तर स्कॅल्पिंगसाठी एखादा छोटासा तेजीचा ट्रेड घेऊ शकतो, पण तो खूप वेळ ठेवायचा नाही. 2-5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटाच्या वर तो ट्रेड होल्ड करायचा नाही. म्हणजे तेजीचा ट्रेड मी सकाळी घेतलाय आणि दिवसभर होल्ड केलाय असं सकाळी शक्यतो करू नये असं मला आत्ता वाटतंय. ओके, मार्केट ओपन झाल्यानंतर काय होईल ते आपण लाईव्ह सेशनमध्ये बघणारच आहोत. तर माझ्यामते आता तुम्हाला तिन्ही इंडेक्समधलं विश्लेषण लक्षात आलं असेल की कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते आणि त्यानंतर काय होऊ शकतं. अल्टिमेटली मला असं वाटतंय की तिन्ही इंडेक्समध्ये अजून थोडं सेलिंग बाकी आहे आणि त्यानंतर मात्र काय होईल, त्यानंतर बाउन्स येऊ शकतो. तर ते कोणत्या लेवल्स आहेत हे आपण कालच्या व्हिडिओत सांगितलंय. सोमवारी पुन्हा जे आपण लाईव्ह सेशन करणार आहे त्यामध्ये तुम्हाला मार्केट ओपन होण्यापूर्वीच त्या लेवल सांगितल्या जातील. तर हे झालं तिन्ही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य असतील, जे हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील किंवा एक दोनच व्हिडिओ बघितले असतील आपले, तर त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे जर तुम्ही आपल्या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले ग्रुप आहेत, व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत, हे ग्रुप तुम्ही जॉईन करणं आवश्यक आहे. या ग्रुपची लिंक तुम्हाला कुठे मिळणार जॉईन करण्यासाठी, तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक तुम्हाला उपलब्ध आहे. त्याचसोबत आपलं अँड्रॉइड किंवा iOS app, तुमच्याकडे जो मोबाईल असेल, अँड्रॉइड मोबाईल असेल तर Android app घ्या, तुमच्याकडे आयफोन असेल तर iOS app घेऊ शकता, ते तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. ह्या दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. ॲपची लिंक कुठे आहे? ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ह्या दोन गोष्टी केलात की इथून पुढची सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत जातील आणि तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील व्हाल. ही झाली पहिली स्टेप. आता एकदा तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील झालात की तुम्हाला समजलं पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर इथे मला तुम्हाला सांगायचं आहे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स.
तर अशा 3 लेवल आहेत. मी पहिल्या लेवलची माहिती सांगतोय. पहिल्या लेवलमध्ये आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर सोमवारी जे लाईव्ह सेशन असणार, सोमवार, बुधवार, शुक्रवारी, हे फ्री कोर्सचा पार्ट आहे. कुणीही ते अटेंड करू शकतं, त्याला काही रिस्ट्रिक्शन नाही आहे, बरोबर. तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला फ्री कोर्समध्ये येतात. त्याचबरोबर याचं नाव FreeCourse ठेवलंय, त्यामुळे ह्याच्यामध्ये 3 फ्री कोर्सेस सुद्धा आहेत जे तुम्हाला आपल्याला ॲपच्या माध्यमातून अटेंड करता येऊ शकतात. फ्री ऑफ कॉस्ट आहे, कोणतीही फी भरण्याची गरज नाही. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही ॲप डाउनलोड करून ते कोर्सेस करू शकता. कोणते कोर्सेस आहेत? पहिला कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. तुम्ही अगदीच नवीन असाल शेअर मार्केटमध्ये आणि तुम्हाला बेसिकपासून सगळं शिकायचं असेल तर अतिशय उत्तम असा हा कोर्स आहे. नाव आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. त्यानंतर एकदा तुम्हाला सर्व बेसिक कळलं की तुम्हाला तुमची इच्छा होणार की तुम्हाला अनालिसिस करायला शिकायचं आहे, तर आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा कोर्स अतिशय उत्तम पद्धतीनं बनवलेला आहे आणि मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवत नाहीत इतकं डिटेलमध्ये त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. तर टेक्निकल अनालिसिस कोर्स सुद्धा तुम्ही ॲपच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट करू शकता. तुम्हाला बेसिक कळलंय, अनालिसिस करता यायला लागलंय, आता नेक्स्ट स्टेप तुमच्यासाठी असणार आहे ती म्हणजे तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपला तिसरा जो कोर्स आहे तो आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. तर त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय करावं लागतं ते सगळं अतिशय उत्तम पद्धतीनं सांगितलेलं आहे. थोडक्यात ह्या 5 सर्व्हिसेस म्हणजे 3 कोर्सेस, दररोज संध्याकाळी व्हिडिओ, उद्यासाठीचं विश्लेषण आणि 3 दिवस लाईव्ह मार्केट सेशन, अशा पद्धतीनं आपला पूर्ण फ्री कोर्सचा बुके तुम्हाला इथे दिसतोय. तुम्हाला ह्या फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज जो आहे हा ह्या नंबरला पाठवा. 9405927989 ह्या नंबरला पाठवलात की तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. त्याच पद्धतीनं आणि हे फ्री कोर्सेस कुठे उपलब्ध आहेत? ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप. प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती तुम्हाला सांगितली जाईल. तुम्ही आता ॲपमधूनच प्रीमियम ग्रुपची 1 वर्षाची मेंबरशिप घेऊ शकता. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा तुम्हाला ॲपमधनं घेता येणं शक्य आहे. तिसरी लेवल आहे आपली पेड कोर्स. त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सेसचे ॲडमिशन सुद्धा ॲपमधनंच तुम्हाला घेता येऊ शकतात. ॲपचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही पेड कोर्सची जी फी आहे ती भरल्यानंतर तुम्हाला लगेचच आतमधले जे व्हिडिओ आहेत त्याचा ॲक्सेस मिळतो, लगेचच कोर्स शिकायला तुम्ही सुरुवात करू शकता. आपला जो नवीन कोर्स आहे आत्मा कोर्स, ज्याची पहिली बॅच आता चालू झालेली आहे, तर तुम्हाला त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला त्याची सुद्धा माहिती पाठवली जाईल. हा सर्वात मोठा 6 महिन्याचा मेगा कोर्स आहे. ओके, तर माझ्या मते नवीन सदस्यांना एवढी माहिती पुरेशी आहे आपल्या प्लॅटफॉर्मविषयी. जर तुम्हाला काहीही शंका येत असेल तर ह्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज पाठवू शकता. आता आपण आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय, अगदी शेवट करतोय आणि शेवट करत असताना मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.